नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण घेऊन आलो आहे मस्त अशी नवाबी डिश करूया. खूप सोपी पद्धत आहे, अगदी नवाबी डिश म्हटलं तरी अगदी सरळ सोपी अशी रेसिपी आहे आणि सगळ्यांना जमेल, चुकणार नाही काही नाही, खूप वाटण घाटणसुद्धा नाही त्याच्यामध्ये, काही नाही. बघा बेसिक मसाले आहेत ते जाणार आहे त्याच्यामध्ये. तर बघा इथं मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे, हे बघा मिक्स आहे. दही घेतलेलं एक वाटीभर, ओलं खोबरं आहे, ओल्याच्या जागी सुकं खोबरं असलं तरी चालतं, एक अर्धी वाटी आहे. इथं काजू आणि बदाम आहेत ते मी मिक्स भिजवून घेतलेले आहेत एक तासभर. आठ दहा काजू आणि आठ दहा बदाम आहेत. तर ही नवाबी डिश आहे, तर ह्याच्यामध्ये हे रिचनेससाठी किंवा त्याची जे टेस्ट आहे ती वाढवण्यासाठी हे तर काजू आणि बदाम आहे ते पदार्थाचा रिचनेस वाढवण्यासाठी. आता ह्याला नवाबी डिश म्हटलेलं आहे, नवाबी चिकन म्हटलेलं आहे, तर तशीच ती असणार आहे. तर त्याच्यासाठी काजू बदाम आणि ओलं खोबरं वगैरे आपण हे वापरणार आहे. तर याशिवाय याशिवाय आपल्याला लागणार आहे इथं बघा, इथं काश्मीरी मिरची पावडर आहे, तुम्ही बॅडगी पण वापरू शकता. इथं दोन तीन चमचे घेतलेली आहे मी. हळद आहे एक चमचाभर, चिकन मसाला आहे आपला नेहमी वापरतो तो दो च दोन चमचे आहे, आणि आपली तिखट मिरची पावडर आहे ती दोन तीन चमचे. इथं कांदा लसूण मसाला किंवा ठेवणीतला मसाला नाही वापरायचा आहे, लाल तिखट वापरायचं आहे आपल्याला. दोन तीन चमचे घेतलेले, आता ते तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यावरती आहे. खूप झणझणीत अशी नसते ही. धनाजिरा पावडर आहे दोन चमचे आहे. आले लसणाची पेस्ट आहे ती आपल्याला चार चमचे लागणार आहे. छोटे छो छोटे जे पोह्याचे चमचे असतात ना ते चार लागणार आहे. याशिवाय आपल्याला लागणार आहे, याशिवाय बघा इथं चार कांदे आहेत, मोठाले कांदे होते, मीडियम साईजचे कांदे होते, ते चार मी तळून घेतलेले, तसे तळून घ्यायचे ते. याशिवाय मीठ वगैरे लागणारच आहे. आणि अशी डिश आहे याला खूप जास्त मेहनत करावी लागत नाही, ती कशी तुम्हाला सांगते मी. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ते आपण हे जे सगळे जिन्नस आहेत ते सगळे आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. हा कांदा आहे तो घालायचा आहे, हा कांदा आहे तो आपण थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घालूया. हे जे मसाले आहेत सगळे ह्याच्यामध्ये जाणार आहेत. हे दही आहे ते घालायचं आहे, बाकी ते सोपं आहे. हे आलं लसणाची पेस्ट आहे ती घालायची आपल्याला, तीन चमचे वापरली आपण. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा तळलेलं तेल. हे बघा इथं अर्धी वाटी घालायचं आहे आपल्याला, अर्धी वाटी तेल पाहिजे आपल्याला. आता इथं मेन राहिले म्हणजे मीठ राहिलेले आपलं, मीठ घालायचं आहे, मीठ घालूयाचं म्हणून. आता हे काजू बदाम आणि खोबरं जे आहे ते आपण पेस्ट करून घालायचं आहे छान असं, आणि शिजत शिजत आलं चिकन की त्याच्यामध्ये घालायचं आहे. ते मिक्स करून घ्यायचं आहे आता चांगलं. हे पण मिक्स करूया. त्या पातेल्यामध्ये करायचं नाही, त्याच्यामध्येच मॅरिनेट करायला ठेवायला प ठेवायचं. आता आपण हे दुसऱ्या ह्याच्या भांड्यामध्ये केलेलं आहे आणि ते भांडं उचलून तसंच आपण गॅसवरती ठेवायचं शिजायला. भांडी पण जास्त पडत नाही, कारण ह्याच्यामध्ये सगळे मसाले मीठ सगळं घातलेलं आहे, तेलसुद्धा घातलेले आहे आपण, तुम्हाला वरून काही घालायला ठे राहतच नाही. आता इथं काजू बदाम आणि खोबऱ्याची पेस्ट म्हणाल तर लाईट नाही आमच्याकडं आणि ते मागं राहिलेले, तर लाईट आली की ते पेस्ट करून मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. किंवा शिजत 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 जरी चिकन आलं शिजत तरी नंतरनं घात घातलं तरी चालतं. चल आता हे एका तासासाठी किंवा दोन तास तीन तास किती तुम्हाला वेळ असेल तेवढं ठेवायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. तर बघा दोन ते तीन तास झालं आपण हे मॅरिनेट करायला ठेवलं होतं आणि छान मॅरिनेट झालेलं आहे चिकन आपलं. आपण करतो चिकन नवाबी. तर नाव जरी अवघड असलं तरी रेसिपी सोपी आहे, त्यामुळं नाव जायचं नाही आपण. चला तर बघा हे काजू बदाम आणि थोडासा कांदा ठेवला होता मी, त्याची पेस्ट करून घेतलेली, ती पण आता घालूया आपण. आता गॅसवरती ठेवलेलं नाही आपण, हे भांडं खालीच आहे बघा, आणि ज्यामध्ये मला हे बनवायचं आहे तेच भांडं मी घेतलेलं. सगळी पेस्ट आहे त्याच्यात घालायची. आता इथं बघा मी दोन टोमॅटो आहेत ते पेस्ट करून घेतलेले, मिक्सरवरती फिरवून घेतलेले आपण, ते पण घालते मी याच्यामध्ये. आता हे ऑप्शनल आहे, मी टोमॅटो नाही आवडत तर नाही घालायचं, अगदी घातलाच पाहिजे असं काही नाही. पण आपण ग्रेव्ही करतोय ना, ग्रेव्हीची भाजी असेल तर टोमॅटो घालायचा. चला तर हे मिक्स करून घेऊया.
त्यामध्ये आपण कुठेही पाणी घातलेलं नाही, ते चिकनला पाणी सुटलेलं आहे, तेल आहे, हे मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालण्यासारखं आता काहीच राहिलेलं नाही, सगळं आपण या पाते भांड्यामध्ये आपण घाल घातलेले आहे, मिक्स करून घेतलेले सगळे मसाले, तिखट, मीठ, सगळं तेलसुद्धा मिक्स केलेलं आहे. आता हे भांडं उचलायचं आणि गॅसवरती ठेवायचं शिजायला, याच्यामध्ये काही घालायचं नाही. पाहिजे तर तुम्ही गरम पाणी थोडंसं घालू शकता आणि जर नाहीच तुम्हाला अगदीच ग्रेव्ही पाहिजे तर ह्याच्यात काहीच घालायचं नाही, असंच हे भांडं ठेवायचं शिजायला. चिकन आहे ते आणि त्याच्यावरती झाकायचं आहे. चिकन शिजेपर्यंत त्याला आपण छान असं शिजवून घ्यायचं. चला तर हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता हे गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला. बघा आपण गॅसवरती ठेवलेले आहे आणि मोठा गॅस केलेला आहे अगदी. हे चांगलं चिकन परतून घ्यायचं आहे कारण हे कच्चं आहे. मसाले आपण घातलेले सगळे सगळे भाजले गेले पाहिजेत. चांगलं मोठ्या गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे आपण. तर बघा दोन तीन मिनटं झालं आपण त्याला चांगलं चिकनला चांगलं असं परतून किंवा परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण ते अजून आपण सगळंच कच्चं घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि चिकन पण आपण अजिबात प परतून वगैरे काही घेतलेलं नाही. तर हे असं मसाल्याबरोबर सारखं एक सात ते आठ मिनटं आपल्याला सारखं भाजून घ्यायचं आहे. बघा थोडंसं आपण झाकण ठेवलं होतं असं. गॅस मी बारीक केलेलाच नाही, मोठ्या गॅसवरती आपण परत परतून घेतो याला. कोथिंबीर घालायची. बघा इथं पाच ते सात मिनटं आपण छान असं चिकनला परतून वगैरे घेतलेले आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ आहे का ते बघायचं आपल्याला, जे मीठ आहे ते चेक करायचं आपल्याला. आता थोडंसं मीठ कमी वाटतं तर मीठ घालते मी. इथं तुम्हाला जर आणखी ग्रेव्ही करायची असेल तर थोडंसं पाणी घालायचं.
मी मिक्सर धुवून घातलेलं आहे पाणी. तुम्हाला ग्रेव्ही वगैरे किती करायची तसं तुम्ही पाणी घालायचं किंवा नाहीच करायचं, पा ग्रेव्ही नको आहे तुम्हाला तर तसं शिजू दिलं तरी चालणार आहे. तर बघा बनवून तयार आहे आपलं मस्त असं चिकन नवाबी. हे बघा, तर पाहुणे यायचेत आणि गडबडीत मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते. तर जास्त आपण असा रस्सा केलेला नाही, थोडंसं ग्रेव्ही टाईप ठेवलेलं आहे आणि मस्त असं चिकन नवाबी असं तयार आहे. त्याच्याबरोबर मी केलेले आहेत घरातच पराठे. हे बघा मस्त असे पराठे केलेले आहेत, मऊ असे. बघा तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर सांगा कमेंटमध्ये. हे बघा आपण विकत आणतो तेच पराठे मी घरात बनवलेले आहेत मस्त असे. तर कशी वाटली रेसिपी, आवडली का ते नक्की सांगा. त्याच्याबरोबर आणखी जिरा राईससुद्धा केलेला आहे. मस्त असा बेत आहे आज, पाहुणे आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि आवडली असेल तर पटपट लाईक करून सबस्क्राईब करा नवीन असतील ते. आणि तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहिजेत आपल्या अजून त्या सांगा. आता याच्यात तुम्हाला तेल वगैरे दिसत असेल पण आता रेसिपीच अशी आहे, पण तिखट नाही आहे. हा का काश्मीरी आपण मिरची पावडर घातली ना त्यामुळं हा तर्री आणि असं लाल लाल असं दिसतं ते चिकन, म्हणजे तर्रीदार असं दिसतं. तर हा मिरची पावडरचा परिणाम आहे, दुसरा काही नाही. तिखट झणझणीत वगैरे काही नाही ही रेसिपी तुम्ही बघितलं तर. बघा रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करायचं, सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंट करा कशी वाटली रेसिपी ते. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करा. तर बघा मस्त असा चिकन नवाबी. नाव जरी चिकन नवाबी असलं तरी आपल्या घरा घरच्या साहित्यातच होणार आहे. थोडेसे ड्राय फ्रूट्स वगैरे लागतात, बाकी काही कांदा वगैरे तर घरात असतो, दही असतं. नक्की ट्राय करा.